थांबा. ओ गुरुजी, हलगी वाले चला इकडे या. पोस्टरवरच्या कुस्त्या आहेत.
बापू बापू नको, वेळ झाला, पाऊस यायला लागलाय.
बरं ठीक आहे, चला राहू द्या. या या.
कुस्ती लागते. महेश बिचुकले गार अकोल्याचा अण्णा गायकवाडचा पट्टा, विनायक वास्कर मोतीबाग तालीम कोल्हापूर, दादूबाबा चौगुलेचा पट्टा, विनोद चौगुलेचा पट्टा. बाप लेकाच्या सात टायटल गडा. एक मिनिट बापू, ती मगाशी एकावन्न हजार रुपयाची मागणं कुस्ती जोडलेली पोरं आली. सतीश मुडे आला, प्रतिस्पर्धक आला, पाठीमागणं जोडलेली कुस्ती देणगी जाते घ्या.
बापू
हा घेतो घेतो, एकच मिनिट
पुकारून घ्या.
एक मिनिट, सगळ्याच्या कुस्त्या लागणार आहे, थोडं पाठीमागं सरा, थोडं थोडं आम्हाला सहकार्य करा.
एकच मिनिट.
पाऊस इतका बी मोठा नाही की जेणेकरून तुमचे अंगावले होतात इतका नाही पाऊस, काही होत नाही, दुष्काळ पडला.
राहिलेले तसेच राहतील, त्यांना ठेवायचं, पाठीमागे ठेवायचं आहे.
पैलवान सतीश मुडे व पैलवान शुभम लोखंडे यांची एक्कावन्न हजारची कुस्ती कैलासवासी तुकाराम रामचंद्र यमगर व कैलासवासी श्यामराव गणपत यमगर यांच्या स्मरणार्थ श्री पोपट तुकाराम यमगर व मालोजी तुकाराम यमगर, बाळासाहेब श्यामराव यमगर, इंजिनियर दत्ता पोपट यमगर व धनाजी श्यामराव यमगर, आपण सर्व यमगर कुटुंबांनी कुस्ती लावायसाठी मैदानामध्ये
वर या, वर या.
यमगर परिवार आपण आकड्यावरती या आणि या कुस्तीला पंच म्हणा निलेश वायदंडे कडेगावकर.
यायचं आहे.
फोटोग्राफर फोटोग्राफर एक फोटो घ्या. पाटील साहेब फोटोग्राफर. यमगर परिवारांच्या वतीनं एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती आहे.
बाळासाहेब.
आता अरुण मोंगाडे आणि अभिजित मोरे आता आकड्यावरती या. रमेश चव्हाण गुरुजी, सेवानिवृत्त P S I Dattatray Ramchandra Galande, Sunil Pandurang Guru गुरुजी आणि सागर सर संजय चव्हाण आपण आकड्यावरती या. सागर सर संजय चव्हाण आले का? सुनील पांडुरंग गुरु गुरुजी, दत्तात्रय रामचंद्र गलांडे सेवानिवृत्त पी एस I आणि रमेश सूर्यकांत चव्हाण गुरुजी.
सुनील पांडुरंग गुरव नसतील तर शुभम गुरव.
आणि Chikhalhol कुस्तीमध्ये याच गावचा उगवता तारा शिवम चव्हाण विजयी झाला. टाळ्या टाळ्या टाळ्या. या गावचा भूमिपुत्र विजयी झालेला आहे. भीमराव चव्हाण यांच्या वतीनं शिवम चव्हाणला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. डॉक्टर संतराम शिंदे कानरवाडीकर यांच्या वतीने पाचशे रुपये.
आयुष नेरळे यांच्याकडून शुभम चव्हाणला शंभर रुपये.
तुमचं नाव सांगा. सुनील गुरव साहेब यांच्या वतीनं शिवमसाठी दोनशे रुपये.
बाबूराव बाबूराव भगवान चव्हाण यांच्याकडून शुभम चव्हाणला शंभर रुपये.
पांडव साळुंके बापू पांडुरंग साळुंके कान्नारवाडीकर यांच्या वतीने शिवम चव्हाणसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धनराज गुरव आपण इकडे माईक या. लोकनियुक्त सरपंच नारायण माले यांच्या वतीने शंभर रुपये शिवमसाठी शिवम. त्याचबरोबर सेवानिवृत्त assistant police commissioner Mumbai Laxman Narayan Chavan साहेब यांच्या वतीने पाचशे रुपये.
बाळासाहेब.
चव्हाण गुरुजी यांच्याकडून शंभर रुपये शुभमसाठी.
ऐका, विनोद खसबे यांच्या वतीने दोनशे रुपये. विलास साळुंके कान्नरवाडीकर यांच्या वतीने शंभर रुपये. शिवमवरती पक्षाचा वर्षावाला अक्षय पलीकडे लढायला लागलेला आहे. अरुण बंगाडे आला, अभिजित मोरे आलेला आहे. या कुस्तीची देणगी जाती.
धनाजी
इंजिनियर दत्तासाहेब यमगर, इंजिनियर दत्तासाहेब यमगर यांच्या वतीने दोनशे रुपयाचं बक्षीस शिवम चव्हाण साठी आलेलं आहे.
धनाजी पांडुरंग गुरव.
बाबा गलाव यांच्या वतीने शंभर रुपये. ए शिवम, बक्षीस घेऊन जा रे बाबा, भिजा लागले इथे पावसात.
अनिल शिवाजीराव चव्हाण यांच्याकडून शंभर रुपये.
मालोजी मालोज यमगर यांच्या वतीने शुभम साठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. इलाई शेख यांच्या वतीने शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शंकर चव्हाण, सेवानिवृत्त पी एस I यांच्या वतीने शंभर रुपये आलेलं आहे.
माजी यांच्याकडून शुभमसाठी शंभर रुपये.
रमेश सूर्यकांत चव्हाण गुरुजी या दत्तात्रय रामचंद्र गलांडे, सेवानिवृत्ती पी एस I, Sunil Pandurang Guru गुरुजी आणि सागर सर संजय चव्हाण, तीन नंबर कुस्तीची देणगी दाते आकड्यावरती या. आलेत का बापू? तीन नंबर हो.
आलेत, आलेत.
अक्षय, याच मातीतला शांत संयमी पलवान अक्षय चव्हाण चिखलहोळकर विजय झालेला आहे. विनोद खसबे यांच्या वतीने अक्षयसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. संतराम शिंदे कानरवाडीकर शंभर रुपयाचं बक्षीस आहे.
अक्षय चव्हाणसाठी शंभर रुपये.
सुनील गुरव यांच्या वतीने शंभर रुपये. अर्जुन संभाजी चव्हाण पाचशे रुपये.
चव्हाण यांच्याकडून अक्षयसाठी
विजय निकम नागेवाडीकर यांच्या वतीने शंभर रुपये.
डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्याकडून.
दत्ता यमगर.